समाजाची सेवा करू शकतो म्हणून शाहू छत्रपती फुले आंबेडकर सावित्रीबाई फुले अहिल्याबाई मोठ्याने बोला अहिल्याबाई होळकर आणि मासाहेब जाऊ महाराणी आशीची जाऊ किती गुण गाऊ आणि महाराज प्रकाश केली त्या एका विधवा ब्राह्मण कुणीचा पोरगा दत्त घेणारी सावित्रीबाई फुले आहे सावित्रीबाई फुले भवानी आहे मासाहेब जिजाऊ भवानी सावित्रीबाई फुले भवानी आहे अहिल्याबाई होळकर आहे बाबासाहेबांसाठी सेनाच्या गौऱ्या थापून बाजारामध्ये विकून भीमराव आंबेडकरांना पैसे पुरवणारी त्यांची बायको रमाई चार पोरं मिली पण आपल्या नवऱ्याला तिने कळवलं नाही माझा नवरा विलायतीला गेलाय पॅरिस तर होण्यासाठी म्हणून रमाजी गोळा करायची सेनाच्या गौऱ्या बनवायची बाजारी नेऊन विकायची भीमाला पैसे बुडवायची

मुलीच्या जन्माचं एक दोनच मिनटं घेतो मुलीच्या जन्माचं स्वागत करा एक गोष्ट ऐकलं ना बोळा सगळ्यांनी मुलीच्या जन्माचं नाराज होऊ नका स्वागत करा मुलीच्या जन्माच सार्थक होईल भारतभूमीच दुसरी गोष्ट शत्रूच्या सुद्धा झाडाचं पान तोडू नका एक तरी झाड या वर्षी लावा आणि पर्यावरणाचं रक्षण करा तिसरी गोष्ट आपल्या मुलींना शाळेत पाठवा मुलं तर शिकणारच आहेत पण जे शिकणार नाहीत ती पोरं काय करतील डी जे पुढे नाचतील शांत वाय नाही तर मग एक दोन तीन चार रातभर चॅटिंग म्हणून शिकले तर मोठे व्हाल शाहू छत्रपती फुले व्हाल पोरींना शाळेत घाला शिकायला लाजू नको गडवाने वागू नको राहू राहून बाई गटूळ करू नको ती नागून भागू ज्ञान सचच्या कड मागू तिच्या दारिद्र्य दुखाची परवड कुणाला सांगू म्हणून लाव गलाव ज्ञानाचं कंकू कपाळेला धरू नका माझा राग लागते मी तुम्हा एवढा विचार डोक्यात साठवा आपल्या बा शिकतो या लिहू तोय इंग्रजी बोल बोलतो साईबाबानी करून नक्या मजा लागायला ते मी एवढा विचार साठवा आपल्या बाळा